नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज गुरुवार दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस. बघूया आजच्या कांदा बाजार भाव. काय भाव गेला?
चोवीस तीस.
चोवीसशे तीस का? बियाणं कोणतं होतं? कोणतं? प्रसाद. काय भाव गयो?
तेवीस पंच्याहत्तर.
तेवीसशे पंच्याहत्तर. बियाणं कोणतं होतं?
ते काय आपल्या आयडिया नाही.
भाड्याचं का? हे काय भाव आहे?
हा, पंचवीसशे काय देत आहे.
हा का? साडे पंचवीसशे का? हा काय गेलाय हो? नाव का? हा काय भाव गेलाय?
चोवीसशे पाच.
चोवीसशे पाच.
काय सांगू?
काय भाव गेला? चोवीसशे नव्वद. बियाणं कोणतं होतं हे? प्रसाद. बाबा, हे कोणाचे? काय भाव गेला? काय भाव?
बाराशे पाच.
बाराशे पाच. बावीसशे पाच. किती गेले? पंचवीसशे पंचवीस ना? पावती. बियाणं कोणतं होतं हे? हो, बियाणं कोणतं होतं? घरगुती आहे का? घ्या. किती गेले?
हे चोवीसशे पंधरा.
चोवीसशे पंधरा.
चोवीस रुपया, चोवीस पाच रुपया, चोवीस दस. किती आबा? चोवीस दस, चोवीस पंधरा, चोवीस वीस, चोवीस पच्चीस, चोवीस तीस, चोवीस सौ पचास, चोवीस पंचावन्न, चोवीस पंच्याहत्तर, चोवीस ऐंशी, चोवीस नव्वद, पंच्याण्णव, पच्चीस सौ रुपया, पच्चीस सौ पाच, पाच एक पाच दो, पच्चीस सौ पाच लागतात.
काय भाव गेलो काका?
चोवीस पंच्याहत्तर
चोवीसशे पंच्याहत्तर. काय भाव गेला हे? तेवीसशे चाळीस. काय भाव गेला? पंचवीसशे पन्नास. आहे का? बियाणं कोणतं होतं हे? येलोरा. गजानन आहे का? काय भाव गेला? होय, पंचवीसशे वीस. बियाणं कोणतं होतं हे? प्रशांत. काय भाव गेले काका? दोन हजार ऐंशी. काय भाव गेला? चोवीसशे.
दाजी थांब रे, दाजी थांब, काय टाक.
या.
ओ दाजी, दाजी.
तिकडं बाबा, काय भाव गेला? काय भाव गेला? तेवीसशे चाळीस.
भरून ना साठ पन्नास.
ए पाच कर पाच, चोवीसशे पाच, चोवीसशे पाच रुपये, चोवीसशे पचास, चोवीस पंच्याहत्तर, चोवीसशे पंच्याहत्तर, एक पंच्याहत्तर, दोन चोवीसशे पंच्याहत्तर तीन.